नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवते मिरची. तर मिरचीचे असे दोन दोन भाग करून घेतलेले आहेत मी. तर आता इथं कढई ठेवली, कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये जिरं टाकून घेते. आणि हा कांदा, आता कांदा जरा तांबूस रंगावरती मी भाजून घेते. हे बघा, कांदा भाजून घेतला तांबूस रंगावरती. आता याच्यात लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याचं वाटण टाकून घेते. दोन चमचे, दोन ते तीन चमचे. आता हे जरा परतून घेते. आता याच्यामध्ये एक टोमॅटो टाकून घेते. आता हे पण दोन मिनिटं परतून घेते. आता हे टोमॅटो पण परतून झालाय. आता याच्यात मसाले टाकून घेते. लाल मिरची पावडर, थोडीशी हळद, धने आणि जिरेची पावडर, गरम मसाला आणि हा घरचा कांदा लसूण मसाला. आता हे परतून घेते. आता याच्यामध्ये बेसन टाकून घेते. आता हे बेसन सगळ्यात मिक्स करून घेते. बेसन आता परतून घेते चांगलं. आता इथं बेसनाला चांगली वाफ बसलेली आहे. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेते, अर्धी वाटी, आणि मीठ. आता हे पण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. आता हे थोडंसं पाणी ओतून घेते मी. हे मिक्सरचं भांडं घुमवून घेतलंय. एक दोनच चमचे पाणी, म्हणजे सगळा मसाला एकत्र येईल ना.
आता याच्यामध्ये कसुरी मेथी, आता हा मसाला जरा थंड होऊन देऊ. हे बघा, आता मसाला सगळा थंड करून घेतलेला आहे आणि इथं मिरची. आता या मिरचीमध्ये मी असं सगळं भरून घेते. मिरच्या चिरून स्वच्छ धुवून नितळ ठेवल्या होत्या. आता असं सगळा मसाला मी भरून घेते. आता अशा सगळ्या मिरच्या मी भरून घेतलेल्या आहेत. आता इथे पॅन ठेवला आहे, त्याच्यात तेल ओतून घेते. तेल हे सगळीकडं पसरून घेते. आता याच्यामध्ये मिरची ठेवून घेते. आता ह्याच्यावरती झाकण झाकते ना, वाफेवरती एक दोन मिनटं मिरच्या भाजून देते. हे बघा, बारीक गॅसवरती मिरच्या ठेवलेल्या आहेत. आता ह्याच्यात थोडंसं मी कडेनं असं पाणी मारून घेते, अगदी थोडंसं, म्हणजे वाफ येण्यासाठी. पुन्हा एकदा झाकून ठेवते. आता हे बाजू पलटून टाकते. अशा सगळ्या पलटून घेते. आता सगळं पलटी मारून घेतलंय. आता पुन्हा एकदा एक दहा मिनटं अगदी असंच बारीक गॅसवरती मी अशाच मिरच्या ठेवते. हे बघा, चांगली अशी मऊसूद भाजली दोन्ही साईडने. बारीक गॅसवरती एक दहा मिनटं मी अशी भाजून घेतलेली, अशी खरपूस अशी मिरची भाजून झालेली आहे. अशा प्रकारे दोन्ही बाजूने आपली मिरची भाजून तयार. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.